आज आपण Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती दोन प्रकारचे अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये ढोकळे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. पहिला बेसन खमंग ढोकळा आणि दुसरा रवा बेसन खमंग ढोकळा असे दोन प्रकारचे ढोकळे पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने.
नमस्कार मंडळी, आज आपण अगदी कमी साहित्यात आणि फक्त दहा मिनिटात ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अगदी स्पंजी आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा बनवणार आहोत. या पद्धतीने ढोकळा बनवले असता ढोकळा स्पंजी आणि छान फुगलेला असा होईल आणि या ढोकळ्याची टेस्ट म्हणाल तर अप्रतिम अशी आहे. तर तुम्ही हा ढोकळा पाहुणे आले असता किंवा नाश्त्यामध्ये केव्हाही बनवू शकता. तर चला ढोकळा कसा बनवायचा हे पाहूयात. सर्वप्रथम मी इथे एक बाउल घेतलेला आहे. ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लिंबू, जर लिंबू नसेल तर सायट्रिक ॲसिड घेतलं तरीही चालेल. आता या बाउलमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसट, लिंबूसट पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक चमचा साखर, साखरही पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. सोबतच अर्धा चमचा हळद, अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. आता साखर, निंबूसट आणि हळद छान मिक्स करून घेऊयात. सोबतच आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. छान ढवळून घेऊयात. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊयात. बेसन पीठ आणि पाणी याचं प्रमाण आपल्याला बेसन भिजेल एवढंच घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाही. आता आहे त्या पाण्यामध्ये एक वाटी बेसन टाकलेलं आहे. बेसन आणि पाणी छान मिक्स करून घेऊ. पाहिजे तसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ढोकळा आपण कढईमध्ये बनवणार आहोत तर त्याचीही तयारी करून घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी घातलं आणि पाण्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता एका मोठ्या भांड्याला तेल लावून घेऊ, ज्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात. मी ते डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. आता ते बनवलेल्या मिश्रणमध्ये आपण इथे अर्धा चमचा सोडा घातलेला आहे. सोड्यावरती थोडं पाणी घालून घेतलं आणि मिक्स केलं अशा पद्धतीने. आता हे ढोकळ्याचं बॅटर ज्या डब्याला आपण तेल लावलं होतं त्या डब्यामध्ये टाकून घेऊयात. लक्षात ठेवा, सोडा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे, जेव्हा बॅटर आपण डब्यामध्ये टाकू त्याच्या आधी.
डब्यामध्ये सर्व बॅटर टाकून घेतलं आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडं डॅब डॅब करायचं आहे, जेणेकरून त्यामधील बबल्स बाहेर येतील. स्टँडवरती डबा ठेवून घेतला आणि दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर ढोकळा छान फुललेला आहे, पाहू शकता. चाकूच्या सहाय्याने चेक करत आहोत. जर चाकूला मिश्रण लागलं नसेल तर ढोकळा आपला शिजलेला आहे. ढोकळा पाच मिनिट थंड होऊ दिला, त्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी इझिली ढोकळा बाहेर आलाय. ढोकळ्याला छान कट लावून घेऊयात. पाहिजे त्या आकाराचा ढोकळा तुम्ही कट करू शकता. मी इथे चौकोनी आकाराचा ढोकळा करत आहे. मसाल्याशिवाय ढोकळ्याला मज्जा येत नाही, तर आपण आता तो मसाला बनवणार आहोत जे ढोकळ्यावर टाकतात. एका कढईमध्ये एक माप भरून तेल घातलं. तेलामध्ये मोहरी, जिरं, पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त मोहरी जिऱ्याचं प्रमाण करू शकता. अर्धा चमचा तीळ आणि कट केलेल्या मिरची घातलेल्या आहेत. तीळ आणि मिरची छान लालसर झाले की त्यामध्ये आपण घालून घेऊयात पाणी. यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता एक चमचा साखर घालून घेऊयात. पाण्याला छान उकळी येऊ देऊयात, जेणेकरून साखरही मुरेल. आता हा बनवलेला मसाला ढोकळ्यावरती घालून घेऊयात. पाहू शकता या मसाल्याने ढोकळ्याला अतिशय चवदार अशी टेस्ट येते, तर एकदा नक्की बनवून पहा. पाहू शकता ढोकळा तयार आहे, अगदी स्पंजी असा बनलेला आहे. या योग्य पद्धतीने ढोकळा बनवले असता तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. पाहिलं किती कमी साहित्यात ढोकळा बनवून तयार झालाय बरं. तर पाहुणे आले असता किंवा तुम्हाला नाश्त्याला काही सुचत नाही तर या पद्धतीचा ढोकळा एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी ममताज. मी तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलेली आहे, तो म्हणजे अवघ्या पाच मिनिटात बनणारा खमंग ढोकळा. चला तर मग तुम्ही सगळ्यात पहिले माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. चला मग मी तुम्हाला सांगतो आता कसा बनवायचा तो ढोकळा. तर ढोकळा बघा किती सुंदर दिसत आहे, कलरफुल दिसत आहे आणि पाहिल्यानंतरच आपल्याला तोंडाला पाणी सुटेल असा दिसत आहे. लुसलुशीत आणि मऊसूद झालेला आहे. चला मग मी सांगतो कसा बनवायचा तो. तर ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पूर्वतयारी करावी लागते, पण ह्या ढोकळ्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करणं लागणार नाही. आपल्याला एक कप बेसन घ्यावं लागेल, अर्धा कप रवा, थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि थोडासा निंबूचा रस. निंबूचा रस नसेल तर आपण निंबू सत्व देखील वापरू शकता, कारण निंबू हे सीझनेबलच मिळतात. एका पातेल्यामध्ये मी घेतलं पाणी, त्याच्यात टाकली साखर.
आणि त्या साखरेमध्ये टाकलं मीठ आणि टाकला निंबूचा रस आणि ते चमच्यानं आता फिरून घेतलं. चमचा म्हणा की हँड बीटर म्हणा. थोडीशी टाकली हळद. हळद माझ्या घरची आहे, हळकुंडाची केलेली, म्हणून ते चांगली दिसू राहिली. पहा किती मस्त कलर आलेला आहे. त्यात टाकला रवा आणि ते मस्त चांगलं फिरून घेतलं. रवा टाकल्यावर चांगलं फिरून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात घेतलेलं बेसन, ते बेसन टाकतो आता त्याच्यात. बघा मग बेसन घेतलं होतं ते देखील त्यात टाकून घेतलं आणि चांगलं फिरून घेतो आता खरं खरं. तुम्ही असंच फिरून घ्या, त्यात गो गोडे राहिले नाही पाहिजे, कारण की आपला ढोकळा फुगवण्यासाठी अडथळा येतो. आणि त्या फेटल्यानंतर जेवढे तुम्ही फेटताल तेवढे ते त्याचा ढोकळा चांगला बनतो. जेवढे तुम्ही तेल वगैरे टाकाल तेवढ्या चटकमटक ढोकळा लागतो. बघा तर किती चांगलं बनलेलं आहे. चांगलं जेव ढोकळा बनवण्यासाठी फक्त एकच मेहनत, तो ढोकळा चांगला फेटावा लागतो. त्यात इनो टाकलेला आहे, इनोमध्ये पाणी टाकलं, पाण्याने इनो ॲक्टिवेट होते आणि त्या दोघांचं ॲक्टिवेट झाल्यानंतर फेस तयार होतो आणि हे दोन्ही ॲक्टिवेट झाल्यावर आपलं पीठ हलकं होते. चला बघून घ्या कसं हलकं बनलेलं आहे. तर मी डब्याला तेल लावलं आणि त्यामध्ये ढोकळ्याचं सारण टाकलं, नाहीतर बिना डब तेल लावायचं टाकू नका, कारण की ढोकळा हा खाली चिटकवून जाणार. आणि डब्याला खाली थोडं आपटून घ्यायचं, कारण की त्यात असलेले बबल्स एअर हे निघून जातात. आणि कुकर गरम करायला ठेवला होता आणि त्याचे कुकर हा गरम झालेला आहे आणि कुकरची शिट्टीसुद्धा मी काढलेली आहे. त्यानंतर एक पातेले ठेवून त्या पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यासाठी मी लागणारा मसाला हा कट करून घेणार आहे. तर बघा, मिरची, कढीपत्ता आणि सांबार हे तीन गोष्टी त्यासाठी लागणार आहे. कैचीने मी मस्त आकाराने डिझाईनच्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, कारण की त्या दिसायलाही चांगल्या दिसतात आणि कुणाला खायला देखील चांगल्या लागतात. मिरची खाणे खूप चांगले आहे शरीरासाठी. जो फिक्कं खातो त्याला ब्लड प्रेशरचा देखील त्रास होऊ शकतो. तर चला मग मी आता मस्त डिझाईनच्या मिरच्या कापून घेतो. तुम्हीही बघा, तुम्हीही अशाच कापजा. जर तुम्ही पावशीनं मिरच्या कापसाल तर तुमच्या हाताला तिखट लागन, पण तुम्ही चा जेव्हा कैचीनं कापता तेव्हा तुमच्या हाताला तिखट लागत नाही. तर आता मी चला आपण सर्व याचा मसाला बनवू. तर त्यासाठी मी घेतलं दोन तेल. तर ते तेल घेतलं. आता ते तेल जरासं गरम होऊ द्यायचं, नाहीतर जर तुम्ही डायरेक्ट आता तुम्ही समजू शकता की तेल गरम झालेलं आहे. त्यात मी लय मोठी मोहरी टाकली. मोहरी टाकली की ते चांगलं दिसते आणि दिसायला तळतळ तळतळ मोहरी फुटून राहिली तर कढईच्या बाहेर उडाल्यासारखी आपल्याला मोहरी दिसू राहिली. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यात आता टाकला जराशी तीळ. तीळ टाकल्यानं अजून चांगली लागते. आणि पहिलेच मी जिरं मोहरी टाकली होती, नाहीतर म्हणा जिरं कधी टाकलं. आणि ते चांगलं होऊ दिलं. आता पा तीळ आणि मोहरी मस्त तळतळ फुटली आणि त्याच्यात टाकलं मग आता हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्याच्यावर टाकला मग मस्त कढीपत्ता. आणि आता पहा त्याचा वास किती मस्त सुटला घरात आणि झळकन पाणी टाकला आणि खचकन आवाज आला आणि असा फोडणीचा वास येऊन राहिला आणि मस्त वाटू राहिलं घरात. आणि त्यात टाकली थोडीशी चमचाभर साखर आणि त्यात निंबूचा रस उळवला होता आम्ही जरासा, त्याच्यातलाच टाकला आणि मुलचक मीठ टाकतो तर चवीनुसार. आणि मस्त ते पाणी होऊ देतो गरम, तोपर्यंत पाहतो तिकडे आपला स्पंज शिजला की नाही ढोकळ्याचा. तर ढोकळा शिजलेला आहे. आता मी चाकूच्या साहाय्यानं मोकळं करून घेतो आणि मग ते मस्त ताटात उबळा मारतो आणि ताटात उबळा मारून मस्त कट करून घेतो. आणि पा किती मस्त फुगला आहे आणि पा किती मस्त जाळी आली त्याले आणि नरमच्या नरम बनला मस्त. तर मस्त चाकूनं कापून घेतो. असं कापून राहिलं तर एवढं चांगलं वाटू राहिलं मनाले, असं वाटतं कधी माझ्या पोटात जाते आणि कधी नाही. आणि मस्त आता तो कापून घेतला. बघा किती मस्त कापल्या चालला आणि मोकळा मोकळा झाला ना शिजला आणि काही घाटा काहीच नाही झाला. आणि मस्त आता त्याच्यावर घेतला मसाला टाकून आणि ते मसाल्याचं जे आपण तडक्याचं पाणी बनवलं होतं ते पूर्ण तडक्याचं पाणी घेतलं टाकून. आणि बघा तो दिसायला किती मस्त दिसू राहिला आणि लय चांगलं वाटू राहिला आता. असं वाटते कधी बनते आणि कधी मी खातो. आणि चला तर मग बघा. आणि त्याच्यावर टाकला मस्त वरून सांबार, कोथिंबीर. आता तुम्हाला सांबार समजते का कोथिंबीर समजते ते तुमचं मर्जी. आणि पहा आता किती मस्त किती जाडी आली त्याले आणि खायला लय मस्त लागू राहिला. चला मग मी आता हे माझ्या घरच्या पाहुण्याले नेऊन देतो आणि तुम्हीही खा आणि तुमच्या घरचेले बनवून दाखवा आणि लेकराले डब्यावर बनवून देसाल तर लय हेल्दी नाश्ता आहे हा, कारण की त्यात मैदाही नाही आहे आणि काहीच नाही आहे आणि लेकरंही आवडीनं खातील आणि तुम्हाला लवकर झोपेतून उठायला लागन, पाच मिनटातच ढोकळा बनते. चला तर मग तुम्ही लवकर बनवा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कळवा आणि तुम्ही बनवून पहा आणि चांगली लागली की नाही हे ते बघा. चला मग आता मी खातो, भेटू मग पुढच्या व्हिडिओत. बाय बाय. आणि कसा वाटला?
तर तुम्हाला दोन्हीही ढोकळे कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.